नमस्कार सभी को. मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूँ. महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की ज़रूरतों का पूरा समाधान है. यहाँ पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में. इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते. यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है. महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर. तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर. धन्यवाद.
संजय राऊतला चड्डी बनियन गँग. अरे, बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापल्यानंतर पहिलं आंदोलन जे केलं होतं ते साऊथ इंडियन लोकांच्या विरोधामध्ये केलं होतं, की त्या लोकांनी मुंबई उद्ध्वस्त करायला लावली होती. अख्ख्या मुंबईमध्ये लेडीज बार, डान्स बार ल- लावून महाराष्ट्राची संस्कृती खराब केली, महाराष्ट्र नासवला, आमची तरुणाई बर्बाद केली. आणि मी जे केलं तो शेट्टीच आहे. मग इकडे मराठी मराठी करतात, तर शेट्टीचा काय पुळका आला? संजय राऊतच्या काय मायचा नवरा आहे का तो शेट्टी? त्याला म- त्याला मी आतंकवादी वाटतो का? हा जो शेट्टी आहे, दिवस वर्षाला आमच्या लाखो लोकांना बोगस खाना ख- खाऊ घालत होता, आज सिद्ध झालं, सिद्ध झालं. आणि आज एकोणऐंशी प्रकारच्या च- त्रुटी, म्हणजे एकोणऐंशी प्रकारच्या नियमाचं उल्लंघन त्या हॉटेलवाल्यांनी केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. हा माझा मोठा विजय आहे. एवढंच होतं की त्याला कोणी वाचा फोडत नव्हतं, मनात सगळ्यांचे होतं, पण घंटा मग मांजराच्या गळ्यात बांधणार कोण? तो मी बांधला. मला मान्य आहे.
संजय गायकवाड, तुम आगे बढ़ो.
मला मान्य आहे की माझा मार्ग चुकीचा होता, पण माझा त्याला मी काल हिंदीमध्ये सांगितलं की रस्ता गलत था मगर मंजिल सही थी. मला कायदा हातात घ्यावा लागला, इच्छा नसताना घ्यावा लागला, कारण त्याच्याशिवाय या कॅन्टीनवर कारवाई होऊ शकत नव्हती.